चांदवडचं राजकारण तापायला सुरुवात झाली. पस्तीस हजारावर येऊन पोहोचलेल्या या चांदवड नगर परिषदेची लोकसंख्या आहे आणि वीस नगरसेवक आता या निवडणुकीमध्ये आपलं भविष्य आजमावणार आहे. प्रत्येकाला राजा व्हायचं आहे, मात्र राजाचं जे आरक्षण पद आहे म्हणजे नगराध्यक्ष, ते अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आलेलं आहे. आणि आता ही निवडणूक साम दाम दंड भेद अशी होईल यात शंका नाही, कारण शहराचा विस्तार वाढलेला आहे आणि प्रत्येकाला राजकारण कळायला लागलेलं आहे. माझ्यासोबत कॅमेरामन देवीदास जाधव, मी साहेबराव ठाकरे याचा सर्व रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. मात्र तुम्ही जर वेगवान मराठीला सबस्क्राईब केलं नसेल आणि चांदवडमधल्या विविध अपडेट आपल्याला जर हवे असतील तर वेगवान मराठीला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा.
चांदवड शहरामध्ये आपण प्रवेश करतात आपल्याला चांदवड परिसरातील डोंगर रांगांचं दर्शन होतं. या डोंगर रांगा पर्यटकांबरोबर सर्वांना आकर्षित करतात. चांदवड शहराचा मोठ्या प्रमाणात विस्तार वाढत असला आणि विकासाच्या दृष्टीनं चांदवड शहर चाललेलं असलं तरी समस्यांचा विळखा मात्र चांदवड शहरात अजूनही कायम आहे आणि यामुळेच येणाऱ्या या नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी ही जनता सडेतोड पद्धतीने आपलं मत जे आहे ते व्यक्त करताना दिसत आहे. चांदवड शहरातील अनेक समस्या, बदललेलं राजकारण, राजकीय समीकरणे याचा या निवडणुकीत आपल्याला प्रत्यय येणार आहे. चांदवड नगर परिषदेची होणारी निवडणूक ही पहिल्यांदाच लोकनियुक्त नगराध्यक्ष मिळणार आहे. या अगोदर चांदवड नगर परिषदेचं राजकारण जर पाहायला गेलं तर शहात्तर सरपंच, दोन नगराध्यक्षानंतर मिळणारा हा पहिला लोकनियुक्त नगराध्यक्ष असणार आहे. अनुसूचित जातीचे आतापर्यंतचे जे कार्यकाळ राहिले ते दगडू धोंडीराम भडांगे एकोणावीसशे पंचेचाळीस ते सत्तेचाळीसच्या दरम्यान, रामचंद्र गणपत बागुल एकोणावीसशे सत्तावन्न ते अठ्ठावन्न, गणपत भडांगे एकोणावीसशे अठ्ठावन्न ते एकोणसाठ, लक्ष्मण महादेव बनकर एकोणावीसशे सत्तर ते चौऱ्याहत्तर, विजयकुमार रामचंद्र बागुल एकोणावीसशे पंच्याहत्तर, मनोहर तुळशीराम बनकर एकोणावीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशी, हिराबाई भिकूचंद बागुल एकोणावीसशे ब्याण्णव आणि रवींद्र खंडेराव आहेर दोन हजार आठ असे सरपंच पद राहिलेले आहे. आणि आता जी निवडणूक होते ती नगराध्यक्ष पदासाठी. नगराध्यक्ष म्हणजे शहराचा एक प्रकारे राजा. चांदवड नगर परिषदेचं उत्पन्न वर्षाला तीन कोटीच्या आसपास आहे. त्याचबरोबर चांदवड नगर परिषदेचा वाढत असलेला विस्तार आणि येणारा भावी मोठ्या प्रमाणातला निधी, त्यामुळे नगराध्यक्ष पदाचा टिळा नेमका कोणाला लागणार याकडं शहराचं लक्ष लागून आहे. आरक्षण घोषित होताच अनुसूचित जातीतील इच्छुकांची संख्या वाढत चाललेली आहे, कारण आता नगराध्यक्षाचं निवड जी आहे ती शहरातील प्रत्येक माणसाच्या हातात आहे, कारण लोकांनी ठरवलेलं मत हे नगराध्यक्ष ठरवणार आहे. त्यामुळं नगराध्यक्षाला वीस नगरसेवक निवडून देणार नसून आता थेट जनताच निवडून देणार आहे. त्यामुळं या निवडणुकीने चांगलाच वेग घेतलेला आहे. शहरामधील रामराम श्यामश्याम असा प्रकार जो आहे तो लोकांना दिसून येतोय. प्रत्येक इच्छुक उमेदवार भेटीगाठीसाठी दंग झालेला आहे. मात्र समस्यांचा प्रत्येक वार्डामध्ये विळखा आहे आणि जनता यासाठी सडेतोड उत्तर देते. चांदवडचा राजकीय प्रवास नेहमीच अनोख्या घडामोडींनी भरलेला राहिला. एकोणावीसशे बावीस पासून ते दोन हजार पंधरा पर्यंतच्या कार्यकाळामध्ये ग्रामपंचायत तब्बल शहात्तर सरपंच लाभले. नारायणदास पलोड हे पहिले सरपंच ठरले, तर विजय कोतवाल हे चांदवड नगर परिषदेचे म्हणजे मागील ग्रामपंचायतीचे शेवटचे सरपंच राहिले. महिला सरपंच होण्याचा मान जो आहे तो एकोणावीसशे चौऱ्याहत्तर मध्ये पद्मावती गुजराती यांना मिळाला होता आणि त्या महिला सरपंच होत्या. आता खूप पाणी वाहून गेलेलं आहे. चांदवड शहर खूप पुढे निघून आलेला आहे. आता घराघरामध्ये पुढारी, रस्त्या रस्त्यावरती आपल्याला राजकीय लोक दिसतात. दहा मार्च दोन हजार पंधराला चांदवड ग्रामपंचायतीचं नगर परिषदेमध्ये रूपांतर झालं आणि भूषण जयचंद कासलीवाल हे पहिले नगराध्यक्ष ठरले. त्यानंतर रेखा गवळी या नगरसेविकाच्या रूपानं बहुमतानं निवडल्या जाणाऱ्या व्यक्ती म्हणून दुसऱ्या आणि शेवटच्या नगराध्यक्ष ठरल्या. नगर परिषदेचा पहिला कार्यकाळ दोन हजार एकोणावीस मध्ये संपला. त्यानंतर तब्बल सहा वर्षांच्या प्रशासकीय काळानंतर अखेर दोन हजार पंचवीस मध्ये निवडणूक लागली आणि इच्छुकांना वेधही लागले.
चांदवड शहराची नगर परिषदेची निवडणूक ऐन रंगावरती आलेली आहे. चांदवड शहराला भर घालण्यासाठी अहिल्यादेवीच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा रंगमहाल या ठिकाणी साक्ष देतोय. त्याचबरोबर चांदवड शहरामध्ये नेमिनाथ जैन अशी संस्था आहे. त्याचबरोबर चांदवडची देवी जी रेणुका देवी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाविक इथं येतात, असं हे चांदवड शहर. त्याचबरोबर चांदवडची अनेक ओळख आहे. चांदवडचा मोठा इतिहास आहे. म्हणून या चांदवडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीकडं आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र कोणत्या प्रभागामध्ये काय कामं राहिली, समस्यांच्या विळख्यानं वेढलेलं हे चांदवड शहर आता नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडीसाठी समोर जात आहे जनतेच्या. मात्र ही जनता आता खरोखर कसा न्याय देणार आणि कोणाला निवडणार हे आपल्याला पाहायचं आहे.
रस्त्याचे कामं, गटारींचे कामं, दिवसभर पाणी पावसाळ्यात गटारीत जात नाही, त्यांचे खूप हाल होता रस्त्याने चालताना. मेन पेठेतसुद्धा माणूस पायी चालताना त्यांचे खूप हाल होता. पाणी, खड्डे सर्व असल्यामुळं रस्त्याने मोटरसायकल जरी गेली तरी लोकांचे कपडे ओले होतात, त्यामुळे लोकांना खूप तकलीफ आहे. तर हे सर्वसाधारण सर्व कामे प्रत्येक वार्डातली झाली पाहिजे आणि व्यवस्थित कामं करून. गार्डन नाही आहे चांदवडला, एक गार्डन झालं पाहिजे व्यवस्थित. लहान पोराला खेळण्यासाठी काहीच नाही आहे. बाजारवेशीत खूप मोठी जागा आहे, तिथं बाजार करण्यासाठी लोकांना बसायला व्यवस्थित जागा नाही, ती व्यवस्थित जागा झाली पाहिजे.
आणि तेणेकरून नगरपालिकाचा बी विकास होईल, गावातल्या लोकांचा बी विकास होईल, ग गोरगरिबांना दोन रुपयाचे कामही भेटतील.
चांदवड शहरातील अनेक भागातील रस्त्यांचा प्रश्न अजून कायम तसाच आहे. यामुळं नागरिकांची मोठ्या प्रमाणात ओरड होते. त्याचबरोबर चांदवड शहरातील आरोग्य सुधारलं पाहिजेत असंही लोकांना वाटतं. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला नगरसेवक आणि नगराध्यक्ष कसा निवडायचा अशी अपेक्षा हे लोक बोलून दाखवत आहेत. नगर परिषदेची निवडणुकीला गुडघ्याला बाशिंग बांधलेला आहे उमेदवारांनी. मात्र जी जनता मतदान करणार आहे त्या जनतेच्या मनामध्ये काय चाललं आहे, कारण चांदवड शहरातला विकास कशा पद्धतीने गेला हे आमच्यापेक्षाही इथली जनता जास्त सांगू शकेल. म्हणून आपण थेट जनतेत जातोय आणि जनतेला विचारणार आहे काय हवं आहे त्यांना या चांदवडसाठी. पहिले नागरिक आपल्याकडे चांदवड शहरातले आहेत, त्यांना विचारूया काय मत आहे या निवडणुकीबाबत, लोकप्रतिनिधीबाबत आणि इथल्या समस्यांबाबत आणि विकासाबाबत.
नमस्कार, मी अतुल जाधव, सोमवारपेठ येथे रहिवासी असून चांदवड नगरपरिषदेची जी निवडणूक लागली आहे, आमच्या चांदवडच्या जनतेकडून हीच अपेक्षा आहे की चांदवडचे रस्ते सुव्यवस्थित व्हावे. येणारे प्रशासन किंवा येणारे जे कार्यकाळात जे नगरसेवक नगराध्यक्ष असतील त्यांनी चांदवड शहराच्या या समस्येकडे लक्ष द्यावे. चौकात चौकात सी सी टी व्ही बसून जो काही गुन्हेगारी होते काय होते त्याच्यावर पण लक्ष ठेवलं जाईल अशा हिशोबाने. त्याच्यानंतर चांदवड शहरामध्ये चौकात चौकात प्रत्येक वार्डामध्ये एक जिम किंवा वाचनालयाची सुविधा करावी, जेणेकरून तरुणांना व्यायाम करता येईल, अभ्यासिका केली म्हणजे व्यव अभ्यास पण करता येईल. याकडे सर्व येणाऱ्या प्रशासकीय मंडळाने लक्ष द्यावे अशी आमची अपेक्षा आहे. बस.
चांदवड शहरात आता ज्या निवडणुका लागलेल्या आहेत तर आमची हीच अपेक्षा आहे की न जे नगरसेवक येतील त्यांनी सर्व सुविधा ज्या प्रबल प्र प्र प्रलंबित आहे आजपर्यंत त्या करावा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे या चांदवडला शौचालयाचा कुठलाही विषय नाही. कोणत्याच वार्डात असं स सुलभ शौचालय म्हणा किंवा काहीच नाही. जे नवीन आमच्याकडे काही व्यापारी येतात, काही गिऱ्हाईक येतात, त्यांना शौचालयाकरता डायरेक्ट बस स्टँड इथे जावं लागतं. तर त्यामुळे प्रत्येक वार्डात असं कुठंतरी शौचालय म्हणा, लहान मुलांना गार्डन या सुविधा करणं खूप गरजेचं आहे. आणि ते आम्हाला अपेक्षा आहे की जे नवीन आता नगरसेवक येतील, नगराध्यक्ष येतील, त्यांनी हा विचार पहिले करावा.
पण तरी पहिल्यापेक्षा खूप सुधारणा आहे. पण तरी असं वाटतं आहे की अजून काही गोष्टी चांदवडमध्ये व्हाव्यात, बदल.
तुम्हाला काय अडचणी आल्यात म्हणजे दैनंदिन वावरताना?
म्हणजे अडचणी म्हणजे कसं, रस्ते व्यवस्थित पाहिजे. मी चालताना असे हे जे खड्डे बिड्डे ते बुजवायला पाहिजे, रस्ते व्यवस्थित राहायला पाहिजे. असं आमच्या महालक्ष्मीनगरमध्ये जे शंकराचं मंदिर आहे तिथं पण भरपूर काम बाकी, तिथं व्हायला पाहिजे डेव्हलप.
अच्छा, हां, म्हणजे कोणी पडझड होते.
हां, गाडी चालवताना पण किती वेळा लोक स्लिप झालेले आहे त्या साईडला.
आणि ते कसं निवडून आले ना तर काम टायमावर व्हायला पाहिजे. निवडण्यापुरती नका लढू असं म्हणते मी, निवडणूक असं म्हणते मी. फक्त तुम्ही याल, मतदान कराल आणि त्याच्यानंतर सगळं विसरून जाल, त्यातलं काही करू नका असं म्हणते मी. म्हणजे कार्य आहे ना कायम चालू ठेवा असं म्हणते मी. शहरात निवडणुकात सध्या काही सांगता येत नाही. लोक कसं सांगतील देऊ मत, पण देणारे ते ज्यांना द्यायचं त्यांनाच देतील.
चांदवड शहरातल्या आम्ही घोडकेनगरच्या चौकामध्ये आलेलो आहोत आणि येथील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, कारण आचारसंहिता जाहीर झालेली आहे. नागरिकांच्या मनात काय आहे, त्यांना काय वाटतं या नगर परिषदेच्या निवडणुकीबाबत, चांदवडच्या विकासाबाबत जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून. त्यांच्या मनात काय आहे, त्यांना कसं हवं आहे चांदवड, काय वाटतं, काय परिस्थिती आहे चांदवड शहराची विकास?
बिक बिकट आहे, बिकट बिकट परिस्थिती आहे.
अच्छा, काय वाटतं, काय व्हावं?
काहीच विकास नाही. विकास व्हायला पाहिजे, सगळे रस्ते व्हायला पाहिजे. पब्लिकला लय त्रास होतो, त्या त्रासातून पब्लिक मुक्त व्हायला पाहिजे. कुठलंच काम होत नाही आणि काहीच उपयोग नाही. कोणताच रस्ता व्यवस्थित नाही.
अच्छा, हा रस्ता किती दिवसापासून असा,
अहो, याला झाले दहा दहा वर्ष होऊन गेले, दहा बारा वर्ष आले, अजून केला नाही.
हा का होत नाही रस्ता?
आता का होत नाही त्यांनाच माहिती.
अच्छा, अजून तुम्हाला शहरातल्या बाकी काय ठिकाणी काय वाटतंय?
बऱ्याच ठिकाणी अशाच अडचणी, रस्तेच नाही बरोबर.
झाली आहे का हे रस्ते दहा पंधरा वर्ष झाले होऊन अतिशय खराब होते. आधी थोडंफार जाता येतं यायचं इथं. आमच्या गल्लीमध्ये सर्वात जास्त हॉस्पिटल, व्यवसाय, बँका सर्व प्रकारचे याच ठिकाणी आहे, सर्व दवाखाने. तर तरुणांना, वृद्धांना, महिलांना या रस्त्याने म्हणजे अतिशय चालता येत नाही. आता थोडं सुकल्यामुळं ठीक आहे, नाहीतर इथं फार लोकांची पडापडी व्हायची आणि चालता चालताना लोकांना अतिशय हलाखीची परिस्थिती असल्यामुळे या ठिकाणी अतिशय संघर्ष करावा लागायचा.
रस्ता पहा, फक्त आत्ता शिरीष भाऊच्या घरापासला रस्ता त्यांनी नॉमिनल पद्धतीने ख हे केला प्लेन. तिथे तर अत्यंत वाईट परिस्थिती होती. अख्ख्या चांदवडमध्ये ख रस्ते खंडून ठेवले, चालता येत नाही. चंबरमध्येच आहे ते चंबर व्यवस्थित, कुठे चंबर खाली गेलं तर कुठे चंबर वरती गेलं, कोणाला ठेच लागते तर कोणी त्या चंबरवरून दिसत नाही अंधारात लाईट गेल्यानंतर.
बरं, हा तुमचा संताप आहे, तुमच्या बोलण्यामधून तुमचा संताप दिसतोय.
हां हां हां
हे काम नगरपालिकेचं असेल, लोकप्रतिनिधींचं असेल, मात्र मला एक सांगा की आता तुम्हाला निवडणूक लागलेली आहे, तुमचा हा संताप आहे, हा तुमचा संताप म्हणजे चांदवडच्या जनतेचा संताप आहे.
हो हां हो
मग ही चांदवडची जनता जी आहे ती काय निर्णय घेऊ शकते या निवडणुकीमध्ये?
सर, जनता मुर एकदम हे काहीच निर्णय घेऊ जो तो काय प्रेस्टीजच्या पाठीमागे आम्ही खूप काही करतो ह्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करतो, प्रत्यक्षात कोणी काहीच करत नाही. चांदवडच्या रस्त्याबाबतीत तर अत्यंत वाईट परिस्थिती आहे.
अच्छा,
देवीपासून जो गावातून जो रस्ता निघतो तर चांदवडचं शेवटचं टोक रस्ते खराब आहे,
म्हणजे सांगायचं तात्पर्य या निवडणुकीमध्ये जो कोणी उभा राहील तो सारखाच आहे.
सारखाच आहे.
तुमचा अनुभव?
अनुभव एकदम वाईट आहे, कोणीच काही करू शकत नाही. कुठे रस्ता खाली करता, कुठे वरती करता, काहीच नाही. एक लेवलला रस्ता केलेला नाही आहे.
चांदवड घोडकेनगरमध्ये राहतो. गेल्या बारा पंधरा वर्षापासून रस्त्याची एवढी दुर्दशा झालेली आहे का घराघरात आमच्या स्पॉन्डिलिसिसचे पेशंट तयार झालेले आहे. आ आणि माझ्या मते च चांदवडचा विकास व्हायच्याऐवजी आणखी बकास होऊ राहिलं चांदवड, एवढं मी ब सांगू इच्छितो.
नगर परिषदेची निवडणूक तोंडावर आहे. चांदवड शहरातला हा रिपोर्ट तुम्ही बघताय. या जनतेची ही प्रतिक्रिया आहे. रस्त्यांची वाट लागलेली आहे. लोकप्रतिनिधी नावानं लोक बोंबा कुटताय. मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे लोकप्रतिनिधी उभे राहणार आहे आणि जे मत मागायला येणार आहे त्यांना ही चांदवडची जनता सडेतोडपणे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. साहेबराव ठाकरे, वेगवान मराठी, चांदवड.